नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत्. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तन्नमामि. शुक्लां ब्रह्मविचारसारपरमां माध्यां जगद्व्यापिनीं वीणा पुस्तकधारिणीं वयदा जाठ्यान्धकारापहां हस्ते स्फटिकमालिकां विदधतीं पद्मासने संस्थितां वंदे तां परमेश्वरीं भगवती बुद्धिप्रदां शारदा. ओम नमः पार्वतीपते हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान श्री गुरुदेव दत्त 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 लख निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज बजरंग बली की जय. निवृत्तीनाथ महाराज सर्वाईश्वर भगवान की जय. संकटमोचन हनुमान की जय. महामृत्युंजय भगवान की, नर्मदा मैया की जय. गंगा मैया की जय. शिवस्वरूप सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊलीच्या कृपेने भगवान आशुतोष महामृत्युंजय सर्वाईश्वराच्या कृपेने अक्षयतृतीया या सुमुहूर्तावर सुरू झालेल्या भव्य दिव्य जपानुष्ठान सोहळा आणि आजपासून शिवपंचायतन यागाला सुरुवात झाली आहे. या सर्व कार्यक्रमासाठी आपण सर्व अनुष्ठानार्थी गुरुबंधू, ज्येष्ठ वरिष्ठ बालगोपाल बंधू भगिनी भक्त मंडळाचे सर्व आणि विश्वस्त मंडळामध्ये विशेष सर्वाईश्वर महादेव मंदिर ट्रस्टचे श्री भाऊ पाटील, श्री मधुभाऊ, श्री चंद्रकांत पाटील, श्री दौलत पाटील, श्री प्रकाश सूर्यवंशी, दीपक शेठ भुतडा, सर्व आणि सर्व विश्वस्त बंधूंना, ज्येष्ठ बंधूंना या व्यासपीठावरून माधवगिरी बाबाचा नमस्कार आहे. जय जनार्दन आहे. भजनी मंडळमध्ये प्रक्षेपण करणारी मंडळी आहे, त्यांना सर्वांना जय हरे, रामकृष्ण हरी, जय जनार्दन, नमस्कार. भे भगवान श्री संतोष गिरिजी महाराज, श्री श्रवण गिरिजी महाराज, श्री जयराम गिरिजी महाराज, बे भगवान कोणी पाहत असतील त्यांना ओम नमो नारायण. अन्न फलार शुद्धी मंत्रातील प्रत्येक मंत्राचं आपण महत्त्व पाहत आहोत. त्यापैकी एक मंत्र असा आहे, अहम क्रतुरहम यज्ञहम स्वदाहमहम औषधम मंत्रहममेवाज्य महमग्निरहमुतम.
श्रीमद भगवद्गीतेचा राजगुह्य योग नाम समजून सांगताना भगवंतांनी हा श्लोक सांगितला आहे. भगवंताच्या मुखातून हा श्लोक आला आहे. तर दहाव्या अध्यायात भगवान सांगतात की अहम ही सर्व यज्ञानाम भोक्ता प्रभुरेवच. सर्व यज्ञाचं भोक्ता पण मीच आहे, हे पण हे पुढं सांगितलेलं आहे. आणि आता हा श्लोक सद्गुरू जनार्दन स्वामींनी आणि अन्न फलाशुद्धीमध्ये घेण्याचं कारण असं आहे देव की आपण जे भोजन करतो, फलाहार असो भोजन असो, पोटातल्या वैश्वानर अग्नीवर एक प्रकारची आहुतीच आहे, हा यज्ञच आहे. उदरभरण नव्हे जाणे जे यज्ञ कर्म, म्हणून अहम क्रतु म्हणजे यज्ञ, अहम क्रतुरहम यज्ञ. स्वदा हा स्वदा म्हणजे आहुती. आता तिकडं तीळ, जव, तांदूळ, वेगवेगळ्या प्रकारचे हवीरद्रव्य, सर्व प्रकारची वनस्पती, बेलपाक वगैरे वगैरे जे काही सांगितलं आहे शिवपंचायतन यज्ञासाठी हवीरद्रव्य, ते सगळं दरवेळेस आणले जातं. चांगल्या प्रकारचं त्याला निसले जातं, त्याच्यात जीवजंतू जायला नको, चांगल्या प्रकारची लाकडं ज्याला किडेले नको, ही सर्व दक्षता घ्यावं लागते. त्या होय सद्गुरू जनार्दन स्वामींनी शिकवलेलं असल्यामुळं याची तयारी महिन्यापासून अगोदरच करावं लागतं. हा समिधासुद्धा नवीनच आणला लागतात आणि लाकड त्याच्यामध्ये टाकणाऱ्या जे काही यज्ञाला पळसाचे लाकूड पाहिजे, आघाडा पाहिजे, आंब्याचे लाकूड पाहिजे, पिंपळाचे पाहिजे, वडाचे पाहिजे, औदुंबराचे पाहिजे, रुईचे पाहिजे, अशा वेगवेगळ्या प्रकारचे हवीरद्रव्य सामुग्री म्हणजेच आहुतीसाठी लागणारे त्या वस्तू आहेत. सद्गुरू जनार्दन स्वामी पण दक्षतेने हे सर्व गोष्टी करायच्या. हे कर्मकांडे जेवढं तुम्ही निक्षून कराल, जेवढं तुम्ही दक्षतेने कराल. आता फलाहार हे या घरी पण आपण बनवतो, पण इथं ही मुलं किंवा ही मंडळी हा स्नान करतात, सोहळ्यात बनवतात, माता भगिनी त्याला स्पर्श नाही. मग भाजीपाला चांगल्या प्रकारचा धुवून घेतले जातो. हे फराळाचे पदार्थ अगोदरच चांगल्या प्रकारचे निसून घेतले जातात, नको त्याच्यामध्ये काही जायला. अशी दक्षता असेल तर त्या कर्माचं फळ मिळतं. आता तुम्ही शेतकरी आहात, शेतीमध्ये चांगल्या प्रकारची मेहनत केली, चांगल्या प्रकारचं बी वापरलं, चांगल्या प्रकारचं त्याचं भरणपोषण केलं त्या पिकाचं, तर त्याचं पीक चांगलं येतं की नाही?
ते सुद्धा एक प्रकारचं कर्मच आहे, शेतीचे कर्म. तशाच प्रकारचं हे सुद्धा कर्मच आहे. हे यथोचित केलं की त्याचं फळ पण चांगलं मिळेल, पीक पण चांगलं येईल, त्याच्यात तृण वगैरे काढून टाकला तर. म्हणून द्या हो, हा एक प्रकारचा यज्ञच आहे आणि या यज्ञासाठी अशा प्रकारची दक्षता घ्यावं लागते. कुठं घेतले जाते, कुठं घेतले जात नाही हे तुम्ही पाहा तुमच्या डोळ्यांनी. आजकालचं परमार्थ अंधश्रद्धेचा नाही, म्हणजे अंधदृष्टीचा नाही. अंधश्रद्धा असूच शकत नाही, पण अंधदृष्टीचा परमार्थ नाही आहे आजकालचा. हे सर्व पाहिलं पाहिजे. गुरुमाऊली किती महिना महिना पंधरा पंधरा दिवस बाबाजी आश्रमात राहून तांदूळ वगैरे सर्व निसून टिपून घ्यायचे. किती दक्षता होते. आपल्या शहाण्णव कुळीत जन्म झालेले, ठीक आहे, उच्च वर्णामध्ये जन्म झाला असता तर त्यांना त्याची सवय असते, पण आपल्या शहाण्णव कुळीमध्ये जन्म घेताना कृषी गोरक्ष वाणिज्य वैश्यकर्म स्वभावजम, अठरा सतराव्या अध्यायात सांगितलं भगवंताने, कृषी कर्म करणारे आपण वैश्य आहोत. आणि अशा वर्णाश्रम धर्मामध्ये जन्म घेऊन सुद्धा एवढं प्रकारचं आणि दक्षतेनं धर्म कर्मकांड करायचे म्हणजे किती मोठी गोष्ट आहे द्या हो. कोणाकरता? ते तर सत्पुरुष होते महाराज, त्यांनी तर स्वतः आत्मसाक्षात्कार करून घेतलेला होता. केवळ आणि केवळ अंतःकरणामध्ये आपल्या समाजाची जनकल्याणाची अत्यंत हित ज्या महापुरुषामध्ये आहे ते म्हणजे एकमेव जनार्दन स्वामी होते. आणि म्हणून द्याव अहम क्रतुरहम यज्ञ, हा यज्ञच आहे. म्हणून या सर्व गोष्टी पवित्र पाहिजे, चांगल्या पाहिजे, सुचिरभूत होऊन तयार केलेल्या पाहिजे. ब्राह्मण म्हणा, हा यज्ञाला बसणारा म्हणा, सुचिरभूतपणात पाहिजे. आता चार दिवस कोणी पाळत नाही. आम्ही निक्षून सांगतो, बाबा हे चार दिवसाची तुम्हाला अडचण असेल तर तुम्ही यज्ञाला येऊ नका, माझ्या माय बहिणीला सांग. हां, ऐकतात लोक. आणि म्हणून द्या हो, हे सर्व शुद्ध कर्म, शुद्ध कर्म असेल तर त्याचं फळ बी शुद्धच मिळतं. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, हे संतांनी सुद्धा सांगितलेलं आहे. म्हणून हा यज्ञच आहे. आपण प्रत्येक घास देवाचं नामस्मरण, आता ब्राह्मण मंत्र म्हणून आहुती टाकणार ना, तशाच प्रकारचं देवा हो, आपण सुद्धा प्रत्येक घास खाताना मंत्र म्हणून खाल्ला पाहिजे. एक एक घास रामकृष्ण हरे, ओम नम नमः शिवाय, ओम जनार्दनाय नमः, असं मौन जेवण करताना मौन पाहिजे आणि प्रत्येक घासागणित देवाचं नाव घेतलं पाहिजे. मग स्वतः म्हणजे तुम्ही आहुती टाकतायत, आता तिकडं आहुती टाकतायत यज्ञामध्ये, तशी ही सुद्धा आहुतीच आहे, हा फलाराची आहुतीच आहे. अहम क्रतुरहम यज्ञ स्वदाहा महम औषधम मंत्र महमे वाज्य. जे मेवाज्य आपण खातो मंत्र म्हणून खाल्लं पाहिजे. मंत्र महमे वाज्य महम अग्निरमुतम. आता पोटात सुद्धा वैश्वानर अग्नी हा सुद्धा भगवंताचाच अंश आहे. आपण जे खातो तो ईश्वरी सर्वभूतानाम, तो सुद्धा ईश्वरीचा अंश आहे. आपल्या हृदयामाझे मी रामू असता सर्व सुखाचा आरामू, भ्रांता शिकामू विषयावरी. म्हणून हृदयामध्ये रामच आहे, ज्याचं जे देवता असेल तो. आणि म्हणून द्या हो सेवन करणारा तोच आहे. जे सेवन करतो आपण ते अन्नसुद्धा भगवंतानंच निर्माण केलं आहे. पुष्पाणी चौषधी सर्व सोमभूता रसात्मका, सर्व प्रकारच्या वनस्पतीच्या फळांच्या धान्य कडधान्याच्या मध्ये जी भूक शांत करण्याची शक्ती आहे अर्जुना, ती माझी शक्ती आहे. चंद्राच्या निमित्तानं, सूर्याच्या निमित्तानं, भूमीच्या निमित्तानं मी तिचं अन्न उपजत करतो. त्याच्यामध्ये अशा प्रकारचे पुष्टीयुक्त माझं अस्तित्व त्याच्यामध्ये टाकतो. म्हणून आपण जेवल्यानंतर आपली भूक शांत होते. जितकं आपण काम केलं पाच सहा तास थकून जातो, काम करण्याची शक्ती क्षीण होते. जेवण केल्यानंतर थोडी विश्रांती घेतल्यानंतर तेवढी शक्ती परत येते. मग ही जी शक्ती आहे, कोणी त्याला ऊर्जा म्हणतं, कोणी काय का, वेगवेगळ्या भाषा आहेत, त्याचे वेगवेगळे शब्द आहेत, पण ती शक्ती भगवंताचीच आहे. आणि म्हणून अन्नामध्ये त्याची शक्ती आहे. स्वदाहा महमौषधम मंत्रह महमे वाज्य महम अग्निरहमुतम. म्हणून मंत्र म्हणूनच खाल्लं पाहिजे. द्या हो व्यसन दिन लोकांचं काय महाराज, शिव्या काय देतात, घाण घाण काय बोलतात, हे काय करतात, ते काय काय खातात, काही समजत नाही. किती समाजामध्ये अनास्था आहे महाराज, किती बुळत हे जन न देखे डोळा, म्हणून कनवाळा येतो आम्हा. हे संतांनाच कनवाळा येईल महाराज. जेवढी देशाची चिंता राजगादीला आहे त्यापेक्षा जास्त चिंता व्याजगादीला आहे. आणि व्याजगादीनंच ही मर्यादा समाजाला शिकवली पाहिजे. त्यासाठी सद्गुरू जनार्दन स्वामीसारख्या सत्पुरुषाच्या सानिध्यात गेलं पाहिजे आणि तेच शिकू शकतात. तेच जे यांना तुम्हाला सकाळी सांगितलं की तत्वदर्शी महापुरुष भगवंताने सांगितलंय, तद्विधी प्रणिपातेनम परिप्रश्ने सेवाया उपदेशिते ज्ञानम ज्ञानात तत्वदर्शनम. अशा महापुरुषाकडंच काय नाथबाबा पण लिहितात, बहुरूपी धरी संन्यासाचं व्यसन पाहून तया धन देती. संन्यासाला नाही बहुरूपी आला. नाथबाबाचं हरिपाठ वाचा, आपल्याला पंचरत्न हरिपाठ आहे, पाच मा मा संतांचे हरिपाठ आहे, त्यापैकी आपले दोन तर हरिपाठ आपल्या परिचयाचे पाहिजे. बहुरूपी धरी संन्यासाचं वेश. बहुरूपी म्हणजे आता नाही राहिले पण आहे काही खेड्यापाड्यामध्ये, रायरन म्हणतात त्याला, बहुरूपी म्हणतात. तो वेगवेगळ्या प्रकारचा वेश करतो.
मग त्यानं संन्यासाचा वेश घेतला तर बहुरूपी धरी संन्यासाचा वेश. म्हणून आजची परिस्थिती जी आहे ती डोळस दृष्टीनं सगळ्याच क्षेत्रामध्ये पाहिलं पाहिजे. आम आध्यात्मिक क्षेत्रात तर जरूर पाहिलं पाहिजे, पण इतर क्षेत्रातसुद्धा अशा डोळस दृष्टीनं पाहिलं पाहिजे. आणि मग अशा महापुरुषांची जी अंतःकरणात कळकळ आहे त्यांना समाजाच्या सेवेची, त्यांचं आचारविचार पाहायला पाहिजे. ही दोन तास प्रवचन करतो म्हणून खूप मोठा महात्मा का? नाही नाही, तर दोन तासाच्या व्यतिरिक्त बावीस तास काय करतो हे पण पाहिलं पाहिजे, हे पण महत्त्वाचं आहे. आणि म्हणून द्या हो, अहम क्रतुरहम यज्ञहं स्वदाह महम औषधम मंत्र ममेवाज्य महमाग्निरमुतम. म्हणून द्या हो, प्रत्येक घास भगवंताचं नामस्मरण करून खाल्लं अर्जुना तर तो प्रकारचा यज्ञच होईल. आता यज्ञामध्ये जशी आहुती टाकताना मंत्र म्हणले जातात तशाच प्रकारचे आपण जेवण करताना, आणि हे व्यसनाधीन माणसं असतात महाराज, जेवण करताना काय भान राहत नाही, काही नाही. चांगले खीर आहे, पुरणपोळी आहे, सगळं आहे, वाढलेलं आहे, आणि होळीचा सण आहे, आणि कान पिऊन आला तर त्या माऊलीला बोलायला लागला, अशी काय पोळी केली तू, ते मी किती वेळापासून चोरून राहिलो तरी ती पोळी अजून तुटाना. अरे त्यानं सांगितलं एवढं मी गावरान तूप लावलं त्या पोळीला आणि ही पोळी याच्याकडून तुटत का नाही, म्हणून ती बाहेर आली आणि ती पाहायला लागलं तर यांना आपली टोपीच चोरीत होता त्या खिरीमध्ये. किती भरमुष्टपणा आहे महाराज हा. सोन्यासारखं जीवन मात मातीमोल करून राहिले, काय मिळतं त्यानं? किती मोले मदिरा पये मदिरा संगे नाचे गाय. नाथबाबा लिहितात की कशासाठी करायचे, काय मिळतं त्याच्यापासून. आणि म्हणून द्या हो, घृणा निर्माण झाली पाहिजे तुमच्यामध्ये, तिच्याविषयी आसक्ती सुटली पाहिजे तुमची. म्हणून सांगायचं आहे बाबा एवढं मोठं, अरे ते अन्न म्हणजे परब्रह्म आहे, त्याच्यापासून एक जीवाची उत्पत्ती होणार आहे, आणि ते अन्न तुम्ही अशा प्रकारचं घाण खाणू घाण मंत्र म्हणून नाही, पण शिव्या देत जर खात असाल तर पुढची प्रजा कशी होईल? बीज पेरलं जाईल तर तेच उगांना द्यावं हो. बीज पेरे बबुल के तर बेर कहाँसे आहे, आमटी वाढायला लागेल. आणि म्हणून द्या हो, मंत्र म्हणून खाल्लं पाहिजे, एक एक मंत्र एक एक घास सेवन केलं पाहिजे. आणि मग ते अन्न ब्रह्मरूप रसनेद्वारे रस घेता, मातली इंद्रिय सता नेऊन घाली आदब पाहता. रसनामुळे रस रसना आणि रसस्वाद एक झाला की आणि परमार्थ शुद्ध होऊन जातो. आणि म्हणून द्या हो, आपण जे खातो हे सहा प्रकारचा रस आहे. रसना म्हणजे आपली जिव्हा, तिच्यावर असं म्हणतात की चौवेचाळीस हजार स्नायू आहेत बारीक बारीक, ते इतक्या क्षणामध्ये आपल्याला चव सांगतात की त्याची सीमा नाही. पहा तुम्ही थोडंसं जरी तिखट लागलं, अरे हे तिखट आहे, थोडंसं जरी गोड लागलं का हे गोड आहे, किती वेळात मध्ये ही प्रक्रिया होते, कधी विचार केला का तुम्ही? किती तिच्यावर स्नायू आहे. आणि असं अल्कोहोल वगैरे खाऊन पिऊन तिचे जे स्नायू आहेत ते बधीर होऊन जातात. आणि मग पहा तुम्ही व्यसनाधीन माणसाला चव कळत नाही, किंवा एखादा वृद्ध झाला, काही सटरबटर खाल्लं बाबाजीच्या म्हणण्याप्रमाणे तर त्याला बी चव लागत नाही, काहीतरी खातो फक्त पोट भरायसाठी. अशी अवस्था होऊ नये द्यावं, ही जनार्दन स्वामीला अत्यंत कळकळ आहे. म्हणून हा श्लोक या अन्न फलार शुद्धी मंत्रात घेतला आहे. का हा प्रकारचा यज्ञ आहे बाबा, हे यज्ञ कर या हविर्द्रव्य शुद्ध पाहिजे, अन्न शुद्ध पाहिजे, ते शुचिर्भूत होऊन तयार केलेलं पाहिजे आणि ते खाताना मंत्र म्हणून खाल्लं पाहिजे, तेव्हा कुठं त्या अन्नाला हे येईल. जर ह्या जीवनात ते असं खाऊन पिऊन जर तुम्ही आपल्या शरीराची शक्ती जर क्षीण करत असाल तर कसलं सुख मिळणार तुम्हाला संसारामध्ये. म्हणून संसारिक सुख खाल्ल्याशिवाय तर ते चालणार नाही. खावा तर असं खावं महाराज, सक रात्रीचं कमी जास्त व्यवहार असतो, स्वच्छ कपडे घालावं, आंघोळ करावं, मग स्वयंपाक करावा, काय भाजी भाकर असेल ते देवापुढं ठेवावे. नानागंध समायुक्तम भक्षभौज्यम चतुर्विधम नैवेद्यार्थमया दत्तम गृहाणम परमेश्वरम प्रसादे प्रसन्नता, असं नाही जरी मंत्र आला जाऊ द्या, खाली थोडंसं पाणी टाकायचं, तुळशीपत्र टाकायचं, शिवार्पण कृष्णार्पण, याच्यापेक्षा आणखीन काय सांगायला पाहिजे. असं ज्या घराचा आचार्य महाराज धान्य गोळाकाच्या टायम वेळेस आम्ही एक आदिवासी आणि ऑफिसर होते, ते शेतकी अधिकारी होते, त्यांच्या घरी गेलो तर ती माऊलीने सांगितलं, बाबा थोड्या वेळ थांबा, बरं झालं तुम्ही दुपारी नेमके बारा वाजता आलेत, आम्ही नरसिंहवाडीजवळचे राहणारे आहोत, आमच्या घरामध्ये दत्ताची भक्ती आहे आणि दुपारच्या वेळेस जर एखादा अतिथी आला तर आम्ही त्यांना दत्त महाराज समजतो आणि तुम्ही थोडा वेळ थांबा, तुम्ही काय घेणार? म्हणलं काय आम्ही तर फराळ करतो, फराळ तरी घ्या, काहीतरी इथून घ्या, तसं जाऊ नका. कमाल झाली म्हणलो. कोळी समाजाची ती माऊली घरातून आली, त्यानं तुळशीपत्र टाकलं, काय वरण भात भाजी असेल त्यांचं खाण्याचं त्याच्यावर ठेवलं, दत्त महाराज समोर ठेवलं, नैवेद्य करा. म्हणून ताई तुम्ही कसं काय करता? म्हणजे आमची परंपरा आहे, आम्ही नरसिंहवाडीजवळ राहतो, ते दत्तस्थान आहे, श्री क नरसिंह सरस्वतीच्या महाराजांची त्या ठिकाणी दोन वर्ष राहिलेले आहे आणि त्या ठिकाणची आमची परंपरा आहे. अरे बाबा कोळी समाज, आपण तर चांगल्या समाजाचे आहोत द्या हो, उच्चवर्णीयसुद्धा करत नाही, मग आपण करायला काय हरकत नाही द्या हो, ज्याचं कर्म त्याच्यापाशी. मला सांगायचं की त्यांचे मुलं मुले इतके हुशार महाराज, साहेब तर एम एस सी ॲग्री होते, त्यांची मुलं पण चांगल्या उच्च पदाला गेले. आणि कशी बुद्धी, बुद्धी चांगली नाही म्हणतो काय, बुद्धी परिवतिष्ठते, त्या प्रसादानं बुद्धी होती महाराज. म्हणून देव आपल्याला समाजाने सुद्धा हा आचार विचार ध्यानात घेतला पाहिजे. थोडंफार गुरुमाऊलीने सांगितलेलं करणं आपल्या हिताचं आहे. घ्या पाणी हातात. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रिता प्राणापानसमायुक्ता पचाम्यन्नं चतुर्विधम्. अहं क्रतुरहं यज्ञः स्वदाहमहमौषधं मन्त्रममेवाज्य ममाग्निरमुतं. ब्रह्मार्पणं ब्रह्महविः ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गन्तव्य ब्रह्मकर्म समाधिना. यज्ञशिष्टाशिना सन्तो मुच्यन्ते सर्वकिल्बिषैः. यज्ञशिष्टामृतभुज यान्ति ब्रह्म सनातनम्. प्रसादे प्रसन्नता प्रसादे सर्वदुःखानां हानिरशोपजायते. प्रसन्नते दशो याशो बुद्धि पर्यवतिष्ठते. अंजनी गर्भसंभूतं कुमारं ब्रह्मचारिणं दृष्टिदोषविनाशाय हनुमन्तं स्मराम्यहं. शिवार्पण कृष्णार्पणं तत्सत् परब्रह्मार्पणमस्तु. ओम नमः पार्वतीपते हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान श्री गुरुदेव दत्त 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 लख निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज बजरंग बली की जय. निवृत्तीनाथ महाराज सर्वाईश्वर भगवान की जय. संकटमोचन हनुमान की जय. महामृत्युंजय भगवान गंगा मैया की जय. नर्मदा मैया की जय. श्री आज सोमवार आहे. आजची दुपारची पंगत किंवा फलाहार देणारे आदरणीय सद्गुरू साहेब परायण संजय अनंता सांगळे, श्री संजय अनंता सांगळे आले असतील तर त्यांचं यथोचित सत्कार आदरणीय श्री चंद्रकांत पाटील, श्री दौलत पाटील, श्री प्रकाश सूर्यवंशी, श्री भाऊ पाटील यांनी त्यांचा सत्कार करण्यासाठी विनंती आहे. द्या हो, अशा बाबाजींनी मांडलेल्या सत्कार्यामध्ये अशी सद्बुद्धी सर्वालाच होत नाही. खूप पैशावाले असतात, खूप श्रीमंत असतात.